उत्तर सोलापूर तालुक्यातील राजकारणात नवा ट्विस्ट आला आहे. या राष्ट्रवादीचे काका आता त्या राष्ट्रवादीत फिट्ट झाले आहेत. उत्तरच्या राजकारणात बळीराम साठे म्हणजे घड्याळाचे सेल झाले आहेत. काका ज्या घड्याळात जाणार तेच घड्याळ चालणार हे निश्चित होते. त्यामुळेच उमेश पाटील यांच्या एका सेलवरचे दादाचे घड्याळ आता काकांच्या रूपाने दोन सेलवर गेले आहे. माजी आमदार यशवंत माने यांनी उत्तर तालुक्यातील घड्याळाचे सेल काढल्यानंतर खऱ्या अर्थाने घड्याळाचे बारा वाजले होते. उत्तर तालुक्यातील घड्याळाला काकांचीच गरज आहे हे उमेश पाटील यांनी चांगलेच ओळखले होते. उतारवयात काका साठेंनी तुतारी वाजवण्यास नकार दिल्याचे अगोदरच जाहीर झाले होते. यामुळेच घड्याळाला अच्छे दिन येणार हे राजकीय जाणकार जाणून होते. जिल्हाध्यक्ष उमेश पाटील यांच्यावरचा ताण जरी हलका वाटत असला तरी काका आणि उमेश दादांचे किती पटते हे उत्तर तालुक्याला चांगलेच माहिती आहे.